ना.
इराणचा एक पैलवान भारतात येऊन गेला, हादी इराण त्याचं नाव, बरोबर का? अख्ख्या भारतात सर्वांना पाडलं होतं, एकमेव नाव राहिलं होतं सिकंदर शेख. आणि सिकंदर शेखनं पहिल्यांदा पाडलं, परत दुसऱ्यांदाही पाडलं. कोरोनाचं संकट अचानक देशावर आलं. आईनं सांगितलं होतं जोपर्यंत सिकंदरला पाडत नाही तोपर्यंत इराणमध्ये येऊ नको, पण कोरोनाचं संकट आलं, त्याला जावं लागलं माघारी. त्या आईने भीष्म प्रतिज्ञा केली होती, पण अजून इराणवर परत हादी आला नाही. त्या हादीनं भारतात आपली पत निर्माण केली होती. त्या इराणचा मिर्झा इराण लढ रहा है इस भारत में. विविधतेने नटलेला देश भारत, कृषी प्रधान देश भारत, विविधतेतून एकता भारत, सर्व धर्म समभावाचं प्रतीक भारत. आणि कुस्ती दादा शेळके माढा तालुक्याचा पोरगा, टाळ्या करा सर्वांनी. हे कौतुक आणि कसब आदर्श सरपंच पैलवान यशवंत भैया शिंदे यांचं, शिंदे फॅमिलीचं, सन्मान्य लोकनेते बबनरावजी दादा शिंदे यांचं, सन्मान्य आमदार संजय मामा शिंदे यांचं या राम लक्ष्मणच्या जोडीनं maharashtra मध्ये फार मोठा पराक्रम केलेला आहे. आणि त्यांच्या जन्मगावामध्ये निमगावमध्ये हे ऐतिहासिक मैदान साकारत आहे जे हनुमान यात्रा कमिटीच्या वतीनं. शबास दादा शेळके, अतिशय गरिबीतला पोरगा, बेंबळगाव, एक नंबरचे पैलवान महेंद्र चला, चलो महेंद्र, महेंद्र गायकवाड चला, पैलवान बालारपी चला, आला आला, चले अंदर, welcome, शबास. एकेरी पटाला घुसण्याचा प्रयत्न पैलवान दादा शेळकेचा, वरून लांग पकडलेले मिर्झा इराण, शबास, ओ ओ ओ ओ, शबास, अंदर चले पहलवान जी, दोनों पहलवान अंदर चले, चलिए छोड़िए, चलो अंदर. आता छोडिये बी कळत नाही आणि सोडा बी कळत नाही. रातभर वाचली गीता, रामाची सीता कोण आहे असं माझं झालंय. दादा इराण येत नाही, आपण एवढं काय स्पेशल इंग्लिश मिडियमचा विद्यार्थी नाही की, 12वी पास. सोडा दादा सोडा,
स्टॉप स्टॉप म्हणायचं.
स्टॉप पैलवानजी.
विनोदी माणूस रावसाहेब अप्पा मगर असा माणूस या maharashtra ला लाभला, आपलं भाग्य आहे. शबास, हो हो, शबास. सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारात भारत विरुद्ध इराण. ओ ओ ओ, बालार पिशे आले. ओ बच्ची गयो, टाळ्या करा टाळ्या. वा बाई वा, काय माहोल बांधलेला भैया साहेब. यशवंत भैया पैसे फिटले. गैरसमज झालाय सर्व देशामध्ये. इराणचा पैलवान येतोय, दिल्लीचा पैलवान येतोय, maharashtra भारी पडतोय. ही पत maharashtra ची आहे. काय तात्या, नसा नसात कुस्ती भिनलेली आहे. शबास दादा, सोलापूर जिल्ह्याच्या मातीत आणि माढा तालुक्याच्या मातीत किती ताकद आहे दाखवा लागलेला आहे. शबास. मिर्झा इराणच्या कुस्त्या उद्यापासून अनेक आयोजन कमिटी कुस्त्या घेण्यासाठी ठेकेदार कुस्ती मैदानची यात्रा कमिटी सरसावणार उद्यापासून. आणि तिकडं बालारपी गुरगुरायला लागलेला आहे.
फक्त maharashtra तल्या.
आला लंबी रेस का घोडा आ गया महेंद्र गायकवाड 605. करा की टाळ्या. सोलापूर जिल्ह्यातला मंगळवेढा तालुक्यातला शिर्शीचा पोरगा. कुळीकन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा. कब्जा मिर्झाने घेतलेला आहे. वाटत नाही का असले एखादं घरात असावं? नुसत्या जरशे घ्यायच्या आणि बिशा करायच्या. शबास, ओ ओ ओ ओ, शबास. बोलो बजरंग बली की. छोड़िए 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 छोड़िए.
कुस्त्या बघाव्या निमगावला जावावं. कसा आहे मिर्झा? वामन भाऊ पंचायत. चोट लगी है चोट. नहीं लड़ने के नो चान्स. आता एकमेकाकडे बघतोय आम्ही, हसतोय, पण त्याचं मला कळणार, माझं त्याला कळणार. भैयासाहेब तुम्ही इंग्लिश बोलू शकता की? सिकंदरला तर कुठे येते माझ्यावनी जाईल.
मदने पैलवान.
फिनिश बोल रहा है, फिनिश करे कुस्ती, म्हणजे कुस्तीचा शेवट करा म्हणतोय तो. पण इंजुरीला काय आता त्याला कसं बोलायचं आपण? हा,
स्टॉप स्टॉप म्हणा.
स्टॉप.
Mirza Pehlwan, Dada Shelke is injured. That's why he is not able to play. Hello. Hello.
आणि मिर्झा इराण या पैलवानला.